आज राजकीय सुट्टी घेतली, उद्या काहीतरी निर्णय घेईल, आम्ही टेन्शन घेत नाही, असे सूचक विधान SANGLI काँग्रेस लोकसभेचे संभाव्य उमेदवार विशाल पाटील यांनी केले आहे. सध्या जोरदार राजकीय गडबड सुरू आहे. या गडबडीसुद्धा आम्हाला या कार्यक्रमाला यायचा योग जुळून आला. येता येईल की नाही याचे टेन्शन होते, पण मी आज राजकीय सुट्टी घेतली, उद्या काहीतरी निर्णय होईल, आम्ही टेन्शन घेत नाही, असे सूचक विधान काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि लोकसभेचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी केले. SANGLI तील पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं रमजान महिन्यानिमित्त दावत ए इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यावेळी ते बोलत होते. दरम्यान या कार्यक्रमात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. मात्र विशाल पाटील आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांशी संवाद साधणे टाळल्याचे अनेकांच्या भुवया उंचावल्या. सध्या रमजान महिना सुरू आहे. अनेक मुस्लिम बांधव रमजानचा उपवास धरत असतात. अशातच लोकसभा निवडणुकीची धामधूम सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात येत आहे. SANGLI तील बदाम चौक येथील गुलकंद ग्राउंड येथे पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं दावत ए इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष संजय बजाज यांच्यासह अनेक नेते
आज 27वा रोजा आणि या रोजेनिमित्त दावत इफ्तार आमच्या शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा यांच्या फाउंडेशननं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना या 27 रोजाच्या आम्ही शुभेच्छा देतो. एक ऋणानुबंध आमच्या कुटुंबियाचे आणि काँग्रेस पक्षाचे आपल्या समाजाबरोबर कित्येक वर्षापासून राहिलेले आहेत, ते असेच सुरू राहावेत, असेच कायम राहावेत, असेच आपल्या प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक सणात, प्रत्येक गरजेला, अडचणीला, वेळेला आम्हाला सोबत घेत जावा, आम्हाला नेत जावा, आमच्याही तुम्ही येत जावा. आज बाबांनी एक छान कार्यक्रम या ठिकाणी आवर्जून आमच्या ह्या राजकीय गडबडीत सुद्धा वेळ काढून आम्ही आज बाबांनी जुळवला. येता येईल का नाही असे आमच्या दोघांचं टेन्शन चाललेलं, पण आज आम्ही सुट्टी घेतली, काहीतरी होईल आता उद्या. पण आम्हाला टेन्शन नसते, कारण काय जरी झालं तर तुम्ही सर्व आमच्या पूर्णपणे पाठीशी राहता, हा आम्हाला विश्वास मनात आम्ही बाळगून पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
सहभागी झाले होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.